तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही आतून खूप तुटलेले आहात, कुठेतरी आतून एकटं फील होतंय, सर्व करताय तुम्ही तरीही मनासारखं काहीही होत नाहीये? मग तुम्ही वेल नोन कोच असू देत किंवा सर्वांना सांभाळून घेणारी गृहिणी असू देत. नमस्कार, मी Pratibha, a soul alignment coach, humanistic therapist and natural healing expert आहे. मी थेरपिस्टसाठी अरोमा आणि कलर यांचा वापर नैसर्गिकरित्या करते, कारण मी कलर आणि अरोमा थेरपिस्ट देखील आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका सटल बट रिअल गोष्टीबद्दल. कोच असूनही थकवा का येतो किंवा परिपूर्ण गृहिणी असून देखील थकवा का जाणवतो? ओके, हा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का किंवा याचा विचार कधी तुम्ही केलात का? बाहेरून आपण एकदम परफेक्ट दिसतो, पण आतून काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. हे असं का होतं आणि यावर कसं अगदी प्रेमाने व समजून घेऊन आपण काय करू शकतो किंवा काय करता येतं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पहिल्यांदा हे लक्षात घ्या की कुठेतरी तुम्ही इमोशनली ड्रेन होत आहात, burn out होत आहात. आता इमोशनल burnout म्हणजे नक्की काय असा प्रश्न तुम्हाला पडेल, कारण हे शब्द आपल्या पिढीसाठी म्हणजे खूपच नवीन आहेत, जे आपण कधी वापरलेले नाही आहेत. त्यांना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. तर इमोशनल burnout म्हणजे काय की जो आपण मेंटली इमोशनली जो थकवा जाणवतो ना आपल्याला, आपण त्याचा उल्लेख करतो. हा फिजिकल थकवा नसतो, तर हा तो थकवा असतो जो एखाद्याला जास्त दिल्याने वाढतो किंवा ओव्हरलोड जेव्हा जेव्हा आपण करतो ना एखाद्या गोष्टीचा देण्याचा, त्यावेळेला ते आपल्याला जाणवतं. मग ती वेळ असू देत, श्रम असू देत, काहीही असू देत. कारण एक स्त्री म्हटलं की तिची इमोशनल कंडिशनिंग तशीच झालेली असते. सेम तिच्या प्रोफेशनमध्येही हेच घडतं. ती जरी कोच काउन्सिलर असली तरी सेम घडतं की ती इमोशनली प्रत्येक गोष्टीमध्ये खूप इन्व्हॉल्व होऊन जाते आणि स्वतःहून ते तिला करणं भाग होतं. मग ते स्वतःचं असतं नसतंच, पण इतरांच्या ह्याच्यात ती स्वतःहून इन्व्हॉल्व असते. जेव्हा आपण सतत इतरांना मदत करतो ना, अर्थात मदत करणं ही गोष्ट चांगली आहे, पण स्वतःची भावना समजून घेणं ही खूप गरजेचं आहे. एखाद्याला मदत करताना स्वतःची भावना समजून घेणं याने आपला एनर्जी ब्लॉक होत नाही. ठीक आहे. So women coaches it's especially emotionally sensitive असल्यामुळं त्यांना त्यांच्या मनात एक असतं की सगळंच सांभाळायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे त्यांचं कंडिशनिंग समाजाने इटसेल्फ केलेलं असतं. इथे मी माझ्या स्व अनुभवावरून शेअर करते की आज माझ्या काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये मी 20 वर्ष कंप्लीट केलेले आहेत. त्यामुळं मी स्वतः अनुभवलं आहे की एका आठवड्यात 5 क्लायंट्स, काहींच्या डीप इमोशनल स्टोरीज आणि मीही त्यांच्यासोबत मग कधी हसले, कधी रडले, पण माझ्या भावना मात्र मी त्यावेळी बाजूला ठेवल्या. यावेळी कसं झालं ना की मला खूप ड्रेन झाल्यासारखं वाटायचं. काम तर करतीये पण सॅटिस्फॅक्शन मिळत नव्हतं. एक दिवस अचानक जाणवलं की मी ना खूप थकली आहे. बट हे थकणं फिजिकल नव्हतं, मेंटल होतं आणि मी आतून ना शांत नाही आहे. अशाच एका रात्री, one night after yet another sleepless rush of exhaustion and doubt, I broke down. In that stillness, I realized it wasn't failure. I was facing disconnection. And that was my aha moment for me. कारण माणूस म्हणून हे समजणं गरजेचं आहे की इनफ is enough now. पण बीइंग लेडी आपण ते करतच नाही. कुणालाही नाही म्हणणं किंवा पुरे असा शब्द वापरणं आपल्याला आपली परमिशन देत नाही, हा समाजच देत नाही. त्यामुळे आपण ही परमिशन द्यावी स्वतःला असं आपण मानत नाही. त्यावेळी मला एक ब्रेक हवा होता, फिजिकल नाही ते इमोशनल, आणि तो घेऊन मी स्वतःला रिज्युनिवेट केलं आणि गेले 5 वर्ष मी स्वतःचं एक वेगळं अस्तित्व क्रिएट केलं, जे सक्सेसफुल सोल अलाइनमेंट कोच म्हणून सध्या तुमच्या समोर आहे. तर बेसिकली हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की आतल्या रितेपणाचं भावनिक कारण काय आहे.
ओके, केवळ एक कारण नाही. पहिलं कारण आहे की over giving without receiving. Okay, आपण इतरांना देत जातो, देत जातो, मग तो वेळ असू देत, काळजी असू, काहीही असू देत, देताना आपण भरभरून देतो, पण स्वतःला मात्र आपण काहीही घेत नाही. दुसरं कारण म्हणजे अनप्रोसेस्ड इमोशन्स. ओके, कोच म्हणून आपल्याला असं वाटतं ना की मी ऑलवेज स्ट्रॉंग असायला पाहिजे, पण इथे आपल्याही भावना आहेत याचं भान आपल्याला राहणं हे तितकेच गरजेचं आहे, नाहीतर त्या भावना या दाबल्या जातात. आता थर्ड रिझन हे आहे की व्हॅलिडेशन सायकल. बाहेरून आपल्याला ॲप्रिशिएशन नक्कीच मिळतं, पण आतून आपल्याला इनफ न वाटणं हे त्याचं मागचं कारण असू शकतं. चौथं कारण आहे की लॅक ऑफ सेल्फ नरिशमेंट. तुम्ही मेडिटेशन, रेस्ट, नेचर कनेक्शन या सर्व गोष्टी आहेत ना दुर्लक्षित करता आणि त्यामुळं होतं असं की इमोशनल बर्डन अगदी तुमच्यावर येऊन पडतं. अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी जेव्हा भयानक रूप धारण करतात ना, तेव्हा आपल्याला जाणवतं की आपला सेल्फ अवेअरनेस किती महत्त्वाचा आहे. पण हरकत नाही, आपण अगदी सोप्या पद्धतीने यावर मात करू शकतो, तेही काही कलर आणि aromatherapy. जसं की Blue Color शांतता आणि ट्रुथ सांगतो, म्हणजे peace and truth. Okay, orange colour validity परत आणतो. ओके, आणि Lavender oil ऑलवेज मनाला विश्रांती देतो. इमोशनल हेवीनेस जे असतो ना, तो ते ऑइल हलकं करतो. ठीक आहे. सो ह्या सगळ्यांचा वापर आपण टप्प्याटप्प्याने आपल्याला हवा तसा आपल्या रुटीन लाईफमध्ये खूप छान पद्धतीने इन्कॉर्पोरेशन करून करू शकतो. ओके, आता आपण सर्वात महत्त्वाची सेल्फ असेसमेंट ही कशी करायची आहे ना हे पाहूयात, कारण हे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण सेल्फ असेसमेंट करतो ना तेव्हा आपण एक पाऊल सेल्फ अवेअरनेसकडे नक्की घेतो. सो पहिला आहे की तुम्ही स्वतःसाठी कमीत कमी 10 मिनिटं द्या. ओके, सो that तो तुमचा एक सायलेंट चेक इन टाईम असेल, जिथे तुम्ही तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमच्याबद्दलच विचार कराल. सेकंड स्टेप आहे की आज मला काय जाणवत आहे ना, हा प्रश्न स्वतःला विचारा. ठीक आहे, त्याच्यानंतर थर्ड स्टेप आहे की Blue किंवा Orange कलरचं एक कॅन्डल तुम्ही लावा. ओके, किंवा कपडे घाला किंवा पडदे लावा, what ever accessory जी तुमच्याकडे अवेलेबल आहे ना, ती हे मेडिटेशन करताना किंवा स्वतःबद्दल विचार करताना जी 10 मिनटं द्याल ना, तेव्हा हा कलर इनकॉर्पोरेट करा. त्याचसोबत लॅव्हेंडर ऑइल डिफ्यूज करायला विसरू नका. आता या क्षणी ना भावना उचंबळून येतील, त्या भावना तुम्ही नाकारू नका, त्यांना नाव द्या आणि मग एक दीर्घ श्वास घ्या. जेव्हा नाव देतो ना आपण या भावना, तेव्हा त्यांना आपण ॲक्सेप्ट करतो. ओके, लक्षात ठेवा, healing म्हणजे फिक्सिंग नाही आहे. ओके, healing म्हणजे ॲक्सेप्ट करणं आहे, स्वीकारणं आहे. सो जर तुम्ही कोच असाल किंवा गृहिणी असाल आणि आतून थकवा जाणवत असेल तर नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुटलेल्या नाही आहात. फक्त देताना तुम्ही जर जास्त दिलेलं आहे. आजपासून स्वतःलाही तेवढंच घ्या जितकं तुम्ही इतरांना देताय. या हिलिंगच्या प्रवासात मी तुमच्यासोबत आहे ऑलवेज, कायम. ओके, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला तर लाईक आणि शेअर करा, cause sharing is caring. Okay, आणि अशाच नॉर्मल बट इम्पॉर्टंट गोष्टींसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूयात नवा विषय घेऊन. तोपर्यंत MPTY म्हणजेच more power to you. Bye, take care.